जागतिक छायाचित्र दिनानिमित्त फोटोग्राफर बहुउद्देशीय संघ शहर आणि जिल्हा Solapur यांच्या वतीनं मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्मलकुमार फडकुले सभागृहात भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी ज्येष्ठ छायाचित्रकार विश्वनाथ बेताळे यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच विजय आवटे, मनोहर भालेकर, शौकत कुरेशी, इरफान पठाण आणि सुरेश लकडे या ज्येष्ठ छायाचित्रकारांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित फोटोग्राफर्ससाठी चंदूकाका सराफ यांच्या वतीनं लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला होता. यातून निवडलेल्या तीन विजेत्यांना चांदीची नाणी भेट देण्यात आली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं फोटोग्राफर्स आणि मान्यवर छायाचित्रप्रेमी उपस्थित होते.
कुठलाही कार्यक्रम म्हणजे तो लहान मुलाच्या बारशापासून असू दे ते शेवटपर्यंत कुठलाही कार्यक्रम आहे तो विदाऊट फोटोग्राफर कंप्लीट होत नाही. म्हणजे फोटोग्राफरचं आपल्या आयुष्यातलं स्थान जे आहे ते इतकं अटळ झालेलं आहे. आपण म्हणतो की आजकाल अन्न पाणी निवारा ह्या आपल्या गरजा आहेत, त्याचप्रमाणे एक फोटोग्राफर ही आपली म्हणजे काय म्हणतो एक अत्यावश्यक सुविधा झालेली आहे. आपण खरं तर माझं आत्ताच इथे Solapur शहरामध्ये बदली झाली, मी सामान शिफ्टिंग करत होते, त्याच्यामध्ये मला अतिशय जुने फोटो म्हणजे जेव्हा मी सर्व्हिसमध्ये भरती झाले बारा वर्षापूर्वी ते फोटोज मी बघितले आणि मला इतकं छान वाटलं की बाबा आपण त्यावेळेस कसे होतो आणि त्या सर्व आठवणींमध्ये मला इतकं नॉस्टॅल्जिक व्हायला झालं की त्यावेळेसचे फोटोग्राफर मला अजून आठवतं की माझी जेव्हा पहिली पोस्टिंग होती लातूरमध्ये त्यावेळेस त्या फोटोग्राफर एक होता सचिन पवार म्हणून, त्याचं नावही अजून मला लक्षात आहे आणि त्याने सर्व कार्यक्रमांचे फोटो माझे काढून ठेवले होते. म्हणजे गणपतीचे असतील, आपले स्वातंत्र्य दिनाचे असतील, वेगवेगळ्या प्रोग्राम्समधले असतील, तर ते सर्व फोटो मी बघत होते आणि सर्व म्हणजे माझ्या घरच्यांनाही परत दाखवत होते की बाबा हे आपले जुने फोटो आहेत म्हणून. म्हणजे इतकं आपल्या फोटोंचं आपल्या आयुष्यात स्थान इतकं महत्त्वाचं आहे.
पॅन्टॅक्स कॅमेरापासून सुरू झालेला प्रवास आज मिररलेसपर्यंत येऊन थांबलाय. थांबलाय म्हणण्यापेक्षा आपल्याला पुढे अजून होत जाईल. आता तर ए आय आलं. ए आय आलं म्हणजे आमच्या छायाचित्रकारांमध्ये सुरुवातीला भीतीचं वातावरण होतं की छायाचित्रकारांचा व्यवसाय संपेल का?
तर आमचे छायाचित्रकार इतके कलाकार आहेत की ते ए आयचा वापर घाबरण्यासाठी नाही, तर आपल्या छायाचित्रकारमध्ये अजून नवीन नवीन संकल्पना आणण्यासाठी वापरत आहेत ए आयचा वापर. म्हणजे लोकांना भीती वाटली होती की नाही, आता छायाचित्रकार संपणार, पण नाही, छायाचित्रकार इतके हुशार आहेत की त्यांनी त्याचा वापर आपल्या फोटोग्राफीमध्ये अजून नवीन नवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी केला.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.